श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी आपल्याला वाटतं नशीब साथ देत नाही, पैसा टिकत नाही, काम अडकतात. पण काही भक्त सांगतात, त्यांनी फक्त गुरुवारी स्वामी समर्थांची ही एक छोटी सेवा सुरू केली आणि हळूहळू घरात परिस्थिती बदलू लागली. आज मी तुम्हाला तीच सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ पुढे पुढे न ढकलता पूर्ण वेळ काढून व्हिडिओ बघा. आपल्या आयुष्यात अशी वेळ येते की मेहनत करूनही यश मिळत नाही. घरात पैशावरून तणाव, कर्ज, अचानक खर्च, कामात अडथळे हे सगळं मनाला थकवून टाकतं. अशा वेळी भक्त स्वामी समर्थांकडे धाव घेतात, कारण स्वामी हे केवळ देव नसून जीवाला धीर देणारे गुरुतत्व मानले जातात. श्री स्वामी समर्थ. आता काही लोकांचे प्रश्न असतात, गुरुवारच इतका महत्त्वाचा का असतो? गुरुवार हा दिवस गुरूंचा दिवस. स्वामी समर्थ म्हणजे सद्गुरूचं रूप. या दिवशी केलेलं नामस्मरण मन शांत करतं, विचार स्वच्छ होतात आणि आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. यामुळे आयुष्यातील अडचणींवर मार्ग दिसून येतो. आता आपण व्हिडिओचा मेन भाग बघणार आहोत, तो म्हणजे मुख्य सेवा. मुख्य सेवेची सविस्तर माहिती. गुरुवारी सकाळी लवकर उठा, स्नान करून स्वच्छ कपडे घाला, स्वामींच्या फोटोसमोर शांत बसा. दिवा लावा, तुपाचा असेल तर उत्तम. अगरबत्ती लावा, हात जोडून डोळे मिटा. आता मनापासून म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, किमान 11 वेळा. नाम घेताना तुमची अडचण, चिंता, आर्थिक ताण सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करा. तुम्हाला एक प्रभावी कृती सांगते, ती एकदा नक्की करून पहा. गुरुवारी शक्य असेल तर एखाद्याला अन्न द्या, पक्ष्यांना धान्य टाका, कोणाशी प्रेमाने बोला.
ही सेवा केवळ देवासाठी नाही, तर मन शुद्ध करण्यासाठी आहे. धनप्राप्तीचा खरा अर्थ. स्वामी कृपा म्हणजे फक्त नोटा वाढणे नाही. घरात भांडण कमी होणं, आजारातून बरे होणं, कामात संधी मिळणं हेही धनच आहे. मन स्थिर झालं की लक्ष्मीही टिकते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेवा, गुरुवारी ही सेवा सुरू करा आणि परिणाम स्वामींवर सोडा. श्रद्धा प्लस सबुरी is equal to स्वामी कृपा. हेच खरं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.